श्री स्वामी समर्थ. जर तुमच्या घरात सतत भांडण कटकट होत असेल, घर म्हटलं की घरात छोट्या मोठ्या कारणाने भांडणंही होतातच, पण कधी कधी तुम्ही हा विचार केला आहे का की आपल्या घरात काही ना काही कारण असलं की लगेच भांडणं सुरू होतं. कोणाला चुकून नॉर्मल जरी बोललं तरी लगेच ते उठून भांडायला लागतात. ते कटकट करा, ते भांडण एवढ्या खालच्या पातळीला जातं की आपल्याला की घरातल्या व्यक्तीला असं वाटतं की आपण या घरात राहायलाच नको. म्हणजे काही वेळा अशी परिस्थिती येते की घरातल्या लोकांना असं वाटतं की घर सोडून निघून जावं. एवढे कटकट, एवढी भांडणं रोज घरात होत राहतात. मग ती भांडणं कोणाचीही असो, नवरा बायकोची असो, सासू सुनेची असो किंवा मुलगा आणि वडिलांचा असो, कोणाचीही भांडण असो, पण असं जेव्हा काहीच कारण नसते, म्हणजे कारण जेव्हा शुल्क असते आणि या शुल्क कारणावरून देखील आपल्या घरात मोठे भांडण होत असेल, या कटकटीचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे आपल्याला पितृदोष लागलेला आहे. पण आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. एक गोष्ट तुम्हाला रोज आपल्या घरात करायची आहे. हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात भांडणं कटकट होणार नाहीत, सर्वांची मनस्थितीही ठीक राहील, घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तर तुम्हाला कोणता उपाय करायचा आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला घरामध्ये हा धूर करायचा आहे. धूर केल्यामुळे तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण निर्माण होईल. जोपर्यंत आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जात नाही तोपर्यंत आपण कितीही सेवा उपासना केल्या तरीही त्याचं फळ आपल्याला हे मिळत नाही. ही जी नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, घरातील पीडा आहे, दारिद्र्य, ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे. हाच एक हेतू धरायचा आहे. आता हे कसं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही घरात रोज संध्याकाळी आवर्जून करा. तुम्ही उद्यापासून सुद्धा हे हा उपाय करू शकता. अतिशय छोटा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्या घरातच उपलब्ध असतं. तर हा धूर करायचा आहे. याने कितीतरी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या पूर्णपणे नष्ट होऊन जातील आणि घरामध्ये पूर्ण सकारात्मक वातावरण हे नक्कीच तयार होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर मातीची पंती नसेल तर असे एखादं भांडं घ्यायचा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हा धूर करता येईल. तुम्हाला यासाठी काय साहित्य लागणार आहे ते सांगते. जर तुम्हाला त्या पं ज्या पंतीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यानंतर तुम्हाला भीमसेन का कापराच्या व दोन वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर साधा घेतला तरीही चालेल, परंतु शक्यतो भीमसेनी कापूर असला तर अधिक चांगलं होईल. त्यानंतर तुम्हाला धूप द्यायचं आहे. आता त्यांच्याकडे धूप नसेल तर त्यांनी उदी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा धूर करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जे काही किटाणू असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. तर तुम्हाला धूप घेताना गोकुळ धूप घ्यायचा आहे. आता गोकुळ धूप काय असते तर तुमच्या घरातील कितीही मोठी नकारात्मक शक्ती असू द्या, तेही मोठ्या अडचणी असू द्या, तुमच्या घरात जर गोकुळ धूप जाळली तर कितीही मोठ्या प्रमाणाला हा जो त्रास आहे, अडचणी आहेत, त्याच्या वाईट शक्ती आहेत, घरातील पीडा आहे ती नक्कीच दूर होण्यास मदत होईल. तर गोकुळ धूप भेटली तर तुम्हाला अतिशय उत्तम आहे. जर तुमचं तुमच्या इथे धूप भेटली तर अतिशय उत्तम आहे. त्यामुळे गोकुळ धूप आणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत, दोन किंवा तीन चार तुम्हाला किती घ्यायचे तेवढी घ्या. कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत, हळदी कुंकू आणि रांगोळी घ्यायची आहे. तर सायंकाळच्या वेळेस जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तेव्हा सर्व दारं खिडक्याही उघडी ठेवायची आहेत. त्यानंतर मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर आपल्याला लक्ष्मीची पावलं रांगोळीने काढायची आहेत. जर तुमच्या घरात उंबरठ्यावर अगोदरच सकाळी जर लक्ष्मीची पावलं काढली असेल तर त्यालाच तुम्ही हळदी कुंकू व्हायचं आहे. पण जर नसेल तर सायंकाळच्या वेळी उंबरठ्यावर रांगोळीने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर हे जे आपण साहित्य घेतलेलं आहे तर त्याचा धूर करायचा आहे आणि हा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये जेवढ्या खोल्या आहेत, जेवढ्या रूम आहेत त्या सर्व कानाकोपऱ्यात तुम्हाला हा धूर फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट बाथरूममध्ये हा धूर फिरवायचा नाही. आता हेच हा धूर फिरवल्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाच्या आतच ती पंती किंवा जे भांडं आहे ते ठेवायचं आहे. म्हणजे मुख्य दरवाजा उघडल्यानंतर लगेच तुम्हाला डाव्या किंवा उजव्या बाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकता, पण मुख्य दरवाजाच्या आतच्या तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला हात जोडून आपल्या आरोग्य देवी, लक्ष्मी देवी आणि संपदा देवी जे सुख संपदा आपल्याला प्रदान करते अशा या तिन्ही देवींना तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. ती माझ्या घरात कोणीही आजारी असेल तर त्याला बरं कर आणि कोणी आजारी नसेल तर माझ्या घरातले सगळे निरोगी राहू दे. हे लक्ष्मी मा मातेला प्रार्थना करायची आहे.
की तू माझ्या घरात अखंड वास कर. त्यानंतर संपदा देवीला म्हणजे ती आपल्याला धनधान्य सुखसंपदा देते, त्या देवीला प्रार्थना करायची आहे की या घरातील जी काही नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, जी काही भांडणं कटकट आहे, सगळं काही जाऊ दे. तर आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे, तुम्ही महिनाभर करून बघा, अशक्य त्या गोष्टी शक्य होतील. तुमच्या घरात निगेटिव्हिटी, कटकट, भांडणं, वायुशक्ती, इडापिडा या उपायाने हळूहळू कमी होतील आणि हळूहळू कमी होऊन त्या पूर्ण नष्ट होणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघाल तेव्हापासून हा उपाय करायला सुरू करा. बघा तुम्हाला एका महिन्यातच तुमच्या घरात फरक जाणवेल. घरातील वातावरण हे चांगलं होईल, घर घराचं सकारात्मक वातावरण होईल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.